हॅलो
नमस्कार माऊली.
हॅलो.
जय हरी माऊली.
हा, जय रे मोदी बोला. नमस्ते.
सध्या कुठं आहे आपण?
सध्या पंढरपूरमध्ये आहे सध्या.
आम्ही बातम्या बघितल्या की आपण पंढरपूरला पोहोचलेले आहेत. विविध मागण्या आपण विठुरायाच्या पदरी मागितलेल्या आहेत.
हो, 100% पांडुरंगाला तेच मागणं केलं. प्रत्येक वेळेस आषाढीवारीला मुख्यमंत्री येतो आणि कार्तिकवारीला उपमुख्यमंत्री येत असतो.
हां हां.
ह्या चैत्रवारीला आम्ही सगळी साधी मंडळी, शेतकरी मंडळी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली की मुख्यमंत्री वा कार्यपरिषद विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या हक्काची भाकर त्यांना मिळावी, यासाठी पांडुरंगाला चंद्रभागेमध्ये बागडेबाबाच्या मूर्तीला स्थान घालून त्या ठिकाणी तीच मागणी केली आम्ही.
म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी विठुरायाच्या चरणी सुद्धा आपण एक साकडं घातलेलं आहे आणि या साकळ्यामार्फत विद्यार्थ्यांना न्याय मिळेल या अपेक्षेनं आपण विठुरायाच्या म्हणजे त्यांच्या तुम्ही मंदिरात एक मागणी केलेली आहे.
मग
यामध्ये तुम्हाला नक्कीच यश येईल.
100% काय हरकत त्यात काही शंकाच नाही. सगळ्या गोष्टी जेव्हा थांबतात तेव्हा पांडुरंगावरती भार टाकावा लागतो. तो भार आम्ही पांडुरंगाला टाकलेला आहे आणि त्या माध्यमातून आज खरोखर 100% काही ना काही चांगली बातमी आणि पंढरपुरातूनच पांडुरंगाच्या प्रार्थना करताना तिथूनच चांगली बातमी काहीतरी आपल्याला प्राप्त होईल.
विविध प्रसार माध्यमांवर आपली बातमी बघितली की 15 लाखाच्या सागवानी रथाने सगळ्यांचं लक्ष वेधलेलं होतं.
हो हो हो, म्हणजे पूर्ण जेवढे चॅनल्स होते तरी दिंडी प्रस्थानपासून ते दिंडी पंढरपुरात पोहोचून चंद्रभागेमध्ये पादुका स्नानापर्यंतच्या सगळे कव्हरेज त्या ठिकाणी दिले. पण त्या ठिकाणी एकही पत्रकार बांधव आमच्यासोबत नसताना ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या मंडळी.
नक्कीच आपलं कार्य सुद्धा तेवढंच म्हणजे महत्त्वपूर्ण आहे. सर्व मीडियाने आपल्या कार्याची दखल घेतलेली आहे आजपर्यंत आणि पुढं
नाही, माझा मी ज्या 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 कुठल्याही भागामध्ये कुठे जर थांबलो तर त्या ठिकाणी 100% मीडिया दखल घेतेच, चांगल्या कामाची दखल घेते, चांगल्या कामाचं नेतृत्व कोण करतं ते दखल घेतेच. जर पण आपण एखादी गोष्ट करत असताना सांगावं लागतं, पण एखादी गोष्ट माळावरती देखील मीडिया येऊन त्या ठिकाणी त्या मीडियाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर ह्या नामसप्त्याचा जयघोष एक वेगळी समीकरणं पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून पण झालेलं आहे सर.
आपण आपल्याला जो पुरस्कार प्रदान करण्यात आला त्याबद्दल पुनश्च एकदा तुमचं अभिनंदन करतो. आणि पुरस्कारादरम्यान चंद्रकांतदादा पाटील तिथं हजर झालेले होते.
धन्यवाद सर.
आपण भेटणार होता, त्यांची आणि तुमची भेट झाली का?
नाही, आम्ही त्या ठिकाणी आम्ही जेव्हा गेलो इथून पंढरपुरातून मला थोडं निघण्यासाठी वेळ झाला आणि आमच्या इथून एक थोड्या अंतरावरती, एक 10 किलोमीटर अंतरावरती जो जिथं माझा मठ आहे तिथून काही अंतरावरती दुसरा मठ आहे बालगाव आश्रम म्हणून.
हम्म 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 हम्म
त्या मठामध्ये जर समजा जत तालुक्यात असेल किंवा या भागामध्ये दौरा असेल तर 100% महाराज चंद्रकांत पाटील साहेब त्या मठावरती बालगाव आश्रमावरती भेट देतात.
हम्म हम्म.
आणि त्या मठावरतीच माझी भेट होणार होती, पण मला पोचायला वेळ झाल्यामुळं थोडा घोळ झाला, पण काही हरकत नाही.
हं. हं.
तिथले जे महाराज आहेत मठाधिपती, त्यांचे शिष्य आहेत चंद्रकांत दादा, त्यांच्या सानिध्यामध्ये ते असतात, तर त्यांचे माझे चांगले संबंध आहेत.
हं. हं.
त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे की त्यांना विनंती केलेली आहे की आपण दादाला पण आपण ह्या विषयी सांगा.
हं.
आणि मी त्यांना स्वतंत्र आता मी कार्यक्रम झाल्यानंतर 12 तारखेला सांगलीमध्ये भेटतो.
चंद्रकांत दादांना भेटणार आहे.
हो, आता म्हणजे तसं बोलणं त्यांच्या कानावरती हा विषय ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही गोपीचंद पडळकर आणि खासदार विशाल पाटील यांना दोघांनाही निवेदन दिलेलं आहे.
हं, हं. अच्छा अच्छा.
आणि काही सांगलीमधील जे मुख्यमंत्री व कार्यप्रशिक्षण विद्यार्थी काम करतात त्यातले 160 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जागा निघणार आहेत. तर त्या जागा निघत असताना त्या जागेवरती त्या मुलांना कायम त्या ठिकाणचं काम, त्या मुलांना प्राधान्याने काम द्यावं.
हं.
एक 550 ते 600 जागा त्या ठिकाणी निघणार आहेत. मला वाटतं मार्च, मे किंवा जून किंवा मे या दरम्यान जागा निघतील.
हं, हं. हं.
आणि त्या त्या भागातले जे नगरसेवक आहेत त्या प्रत्येक नगरसेवकची शिफारस मी आता घेतोय.
हं. हं. हं.
आयुक्तांना आपण त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांना देखील त्या संदर्भातची माहिती आपण दिलेली आहे आणि तिथले स्टँडिंग कमिटी चेअरमॅन त्यांना देखील दिलेले आहे. आणि प्रत्येक भागातल्या प्रत्येक माणसाला आपण वेगवेगळ्या माध्यमातून सांगण्याचं काम केले.
हं. हं.
महाराष्ट्रामध्ये एक वेगळा समीकरण सांगलीमधून तुम्हाला बघायला भेटेल की सांगलीमध्ये पहिल्यांदाच 160 विद्यार्थ्यांना आहे त्या ठिकाणी काम करतात, त्यांना प्राधान्याने त्या ठिकाणी घेतील अशा पद्धतीची भूमिकासाठी आमची कालची भेट होती.
हं. हे जे प्राधान्य असणार आहे हे कंत्राटी स्वरूपाचं असेल की म्हणजे?
तिथं जे ज्या ज्या ठिकाणी कामगार पाहिजे 2000 कामगार, म्हणजे 2001 पासून आतापर्यंत एकही कामगार त्या ठिकाणी भरला गेलेला नाही आहे.
हं.
ना अग्निशामक विभागमध्ये घेतलेलं नाही, आरोग्य विभागमध्ये घेतलेलं नाही, त्या ठिकाणी माळी विभागमध्ये घेतलेलं नाही, म्हणजे पाणी सप्लाय त्या विभागामध्ये घेतलेलं नाही.
हं.
त्या ठिकाणी आता ही मुलं काम करतात, त्या मुलांना प्राधान्याने त्या ठिकाणी काम उपलब्ध व्हावं आणि त्या मुलांच्यासाठी शिफारस म्हणून आता तिथं प्रशासक आहे, पण त्या प्रशासकाच्या माध्यमातून जे आयुक्त होते ते बदली झालेले आहेत.
हं.
उपायुक्त त्यांना ॲडिशनल चार्ज त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून जर ह्या जागा निघाल्या तर पहिलं प्राधान्याने आपण ज्या ठिकाणी मुलं काम करतात त्याच ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं त्याच ठिकाणी त्या मुलाला काम उपलब्ध व्हावं यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.
नक्कीच माऊली, या प्रयत्नांना सुद्धा तुम्हाला यश येवो आणि सांगलीच्या धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्रात हा पॅटर्न राबवला गेला तर नक्कीच प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळेल.
नाही, हा पॅटर्न मी 100% राबवणार आहे. आणि जर तिथं तसं जर काय होत असेल तर नगरपालिकेपुढंच आमरण उपोषण करण्याचा देखील आम्ही निर्णय घेतोय की जर समजा ह्या मुलांना न्याय भेटत नसेल, ती मुलं तर त्या काम करणार, त्या मुलाची गरज तिथं आहे.
हं.
त्या प्रत्येक डिपार्टमेंटमधल्या अधिकाऱ्याचं आपण पत्र पण त्या ठिकाणी घेणार आहोत. या मुलांची या ठिकाणी किती मुलं कमी आहेत, किती लोकांमध्ये काम चालू आहे, अशाही पद्धतीची त्या ठिकाणी विचारणा आम्ही स्वतः करतोय.
हं.
तुमचा स्टॉप इथे किती होता, पहिला किती होता, 2001ला किती होता आणि आता किती आहे, याही संदर्भात खुलासा घेऊन इथं जर काम लागत असेल आणि जे माणसं मुलं सक्षम असतील तर त्यांना पहिला प्राधान्याने काम द्यावं, अशा पद्धतीची भूमिका आम्ही ठेवतोय.
नक्कीच माऊली, म्हणजे आपलं महाराष्ट्रासाठी सांगलीतून सुरुवात होणार आहे, याबद्दल तुम्ही
काही शंका नाही, काही शंका नाही. त्यामध्ये कुठल्याही डिपार्टमेंट, बँक असेल, कोऑपरेटिव्ह बँक असेल किंवा नगरपालिका असेल, ज्या ठिकाणी निघेल त्या ठिकाणी प्राधान्य ह्या मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः वैयक्तिक रस्त्यावर उतरणार आहे.
नक्कीच माऊली, महाराष्ट्र सुद्धा, महाराष्ट्रातील प्रशिक्षण
मला कोणी बोलू अगर न बोलू, मला अध्यक्ष उपाध्यक्ष कुठल्याही पदाची गरज नाही, पण जेव्हा तिथलं माहिती मिळेल की बाबा इथं जागा निघाल्यात तर त्या ठिकाणी पहिला ह्या मुलाला न्याय भेटला पाहिजे, यासाठी वाद करून त्या ठिकाणी तो संघर्ष उभा करून जर सांगलीमध्ये झाले तर मग नागपूरला का होऊ शकत नाही, सांगलीमध्ये झाले तर चंद्रपूरला का होऊ शकत नाही, सांगलीमध्ये झाले तर जळगावला का होऊ शकत नाही, सांगलीमध्ये झाले तर धुळेला का होऊ शकत नाही, सांगलीमध्ये झाले तर जालन्याला का होत नाही, सांगलीमधून होणार.
म्हणजे सुरुवात सांगली आपल्या घरापासून करायची आणि संपूर्ण महाराष्ट्रात ते जे पॅटर्न आहे हा राबवण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात.
हां, वेगळा पॅटर्न असेल तो तुम्हाला अगणित आणि अस्मरणीय असेल, तो का होऊ शकत नाही याचे कारणे दाखवा, अशाही पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी असेल.
नक्कीच माऊली, याबद्दल या संदर्भात कुठल्या मंत्र्यासोबत काही चर्चा वगैरे झाली आहे का आपली?
त्या संदर्भात मी स्टँडिंग कमिटी चेअरमन, त्यानंतर उपमहापौर, महापौर, नगरसेवक, त्यानंतर आमदार, खासदार आणि त्याचबरोबर मंत्री महोदयांची जी PA आहे त्यांच्या कानावरती, माननीय जयंत पाटील साहेब यांची PA आहे त्यांच्या कानावरती, ज्यांच्यावरती राजकारण चालू असतं सांगलीतलं की वसंतराव घराणा, त्यांच्या सगळ्यांच्या मार्फत किंवा त्यांच्या माध्यमातून ज्यांचं नगरपालिकेवर वर्चस्व असतं त्या सगळ्या मंडळींच्या कानावरती हा विषय ठेवलेला आहे आणि ह्या विषयावर प्राधान्याने सरकारने लक्ष द्यावं किंवा तुम्ही लक्ष देण्याचा प्रयत्न करावं, अशा पद्धतीची भूमिका आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद माऊली. आपले प्रयत्न असेच चालू ठेवावे आपण आणि जेव्हा जेव्हा प्रशिक्षणार्थ्यांना आपली गरज भासेल तेव्हा तेव्हा तुम्हाला नक्कीच हाक देणार आहेत सर्व प्रशिक्षणार्थी, तेव्हा तुम्ही आवर्जून तिथं उपस्थित राहावे एवढीच नम्र विनंती मी या ऑडिओच्या माध्यमातून तुम्हाला करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.
हा.